हाय, Khuspe Sarkar ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सगळेजण, मजेत ना? तर हे बघा, आज आहे होळी. तर मी इथे छानपैकी अशी देवपूजा केली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मी देवपूजा केली आहे. तुम्हाला कशी वाटली माझी देवपूजा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा. तर हे बघा, अशा प्रकारे मी देवपूजा केली होती सकाळी. असे हार वगैरे आणले होते, फुलं वगैरे आणली होती. अशा प्रकारे मी देवपूजा केली होती.
तर हे बघा, अशा प्रकारे आम्ही रेडी झालो आहे. तर खाली सोसायटीमध्ये होळी पेटवणार आहे, तर त्यासाठी आम्ही होळीला खाली जाणार आहोत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, चला पुढे तुम्हाला दाखवते.
हे बघा, होळीच्या पूजनासाठी मी हे असं ताट सजवलं आहे. तर इथे पुरणपोळीचा नैवेद्य घेतला आहे मी. तर इथे हा एक असा नारळ घेतला आहे. तर हे बघू शकता तुम्ही. तर चला आपण खाली होळीला जाऊया. तर हे बघा, इथे बघू शकता अशा प्रकारे आमच्या सोसायटीमध्ये खाली इथे होळीचे पूजन चालले आहे, म्हणजे आरती चालली आहे. अशा प्रकारे आम्ही आरती करत होतो. तर इथे तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आरती चालू होती. तर इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे होळी पेटवली आहे. तर इथे अशा प्रकारे आम्ही होळीच्या भोवती असं फेरे मारून पाणी वगैरे घातलं, होळीला नमस्कार केला आणि अशा प्रकारे इथे होळी पेटलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर हे बघा, अशा प्रकारे होळी पेटलेली आहे आपली. तर हे बघा, इथे होळी पेटल्यानंतर ना जेंट्स लोक अशी होळीच्या भोवती अशी प्रदक्षिणा मारत आहेत. तर अशा प्रकारे जेंट्स लोकांनी पण आमच्या सोसायटीतल्या अशी छानपैकी अशी प्रदक्षिणा मारली, नमस्कार वगैरे करून होळीला अशी फेऱ्या मारल्या. तर इथे बघू शकता तुम्ही.
तर इथे बघू शकता आम्ही दुसऱ्या दिवशी धुलीवंदन होतं, तर आम्ही खाली होळी खेळायला आलो होतो. तर अशा प्रकारे इथे बघा मुलं वगैरे सगळी अशी खेळत आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही की अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी होळी खेळलो. तर खूप असं मस्तपैकी एन्जॉय केला आम्ही. तर अशा प्रकारे आम्ही दुसऱ्या दिवशी धुलीवंदन दिवशी होळी खेळलो इथे. तर इथे बघू शकता तुम्ही. तर तुमच्या इकडे पण दुसऱ्या दिवशी धुलीवंदन दिवशी होळी खेळतात का कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
मोबाईल आहे माझ्या हातात.
तर अशा प्रकारे होळीला आम्ही मस्तपैकी असा एन्जॉय केला. तर आमच्या सोसायटीतली होळी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.